ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांना ठाणे जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने शाल सन्मान चिन्ह देऊन आज सन्मानित करण्यात आले. यावेळी ठाणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय पितळे, दैनिक पुढारीचे ठाण्याचे ब्युरो चीफ दिलीप शिंदे, जनमुद्राचे संपादक डॉक्टर दीपक दळवी, छायाचित्रक किस्तू फर्नांडिस उपस्थित होते. ठाणे जिल्हा पत्रकार संघाच्या 30 मार्च 2024 रोजी आयोजित पत्रकार मेळाव्याचे ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे हे प्रमुख पाहुणे होते. मात्र अचानक केंद्रीय निवडणूक आयोगाच्या महत्त्वाच्या कामासाठी त्यांना कल्याणला जावे लागले. ते सकाळी 10:30 वाजता पत्रकारांच्या कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आले. मात्र त्यावेळी नियोजित कार्यक्रमानुसार ठाणे जिल्हा पत्रकार संघाच्या आयोजित सर्वसाधारण सभा सुरू होती. सभेनंतर पत्रकार मेळावा असल्याचं जिल्हाधिकारी शिनगारे यांनी संघाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी शुभेच्छा संदेश देऊन केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कामासाठी कल्याणला ते रवाना झाले. त्यामुळे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज त्यांची भेट घेऊन त्यांना पत्रकार संघाच्या वतीने सन्मानित करण्यात आले.